शिर्डीतील रुई शिवारात मध्यरात्रीच्या सुमारास दुचाकीवरून जाणाऱ्या शेतकऱ्यांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. रुई येथे राहणारे शेतकरी छबुराव बाबूराव भडांगे आपल्या शेतातील पाण्याचा पंप सुरू करून घरी जात असताना रस्त्याच्या कडेला काटेरी झुडपात दबा धरून बसलेल्या अज्ञात तिघांनी त्यांच्यावर हल्ला करून पोत्यात टाकण्याचा प्रयत्न करत गंभीर मारहाण केली.
मी दहा वाजता वाबळ्यांच्या इथून जेवण करून जागरणाचं दहा वाजता लाईन येते, ती पाहण्यासाठी गेलो आणि पाहून आलो आणि रस्त्याला लागलो आणि गाडी घेऊन निघलो आणि लगेच तिघ जण आडवे झाले आणि लगेच हात डायरेक्ट हाणायलाच लागले. एका पोतं होतं त्याच्यावर होतं, पोतं वरून टाकायला लागलं, पण मी काही पोतं त्याला मुंडकं घालूनच दिलं नाही. मी त्यानं माझ्या जेरकिन वरून टाकलं आणि माझा अंदाज गज होते काही नाही, गजाचे तुकडे त्यानं हाणलं आणि हाणल्यानंतर तिघं पळून गेले. मग तर मला हे पाय मोडेल असल्यामुळं मला काही बुवा चालता येईना. मग तिथं शेजारी एक अं, पाहुण्याची मुलगी आणि ते दोन मुलं पाणी भरायला आले. मग त्यांनी पाहिलं कोणाचा आवाज येतो बा, मग त्यांनी मला त्यांच्या घरी, मग मी सुधीतच नव्हतं, मग त्यांनी तिकडे घेऊन गेले. असं करता करता अडीच वाजले. मग ते अडीच वाजता अं, घरी आले, घरून मग ते रिक्षा आणून दवाखान्यात आणले. पैसे होते माझ्याकडे सतरा अठरा हजार रुपये, पण त्यांनी काढले नाही, फक्त चावी आणि मोबाईल काढून पळून गेले. नाही सांगतो तुम्हाला, पण मग मी त्या रूटला काही काही जात नाही, मी दुसऱ्या रस्त्याने येत राहतो. पण आज मोटरसायकल म्हणलं जाऊ बुवा रस्त्यानं, असं आज मी शक्यतो सायकलच वापरतो. म्हणजे ते ब- बोललेच नाही, बोललेच नाही, शब्द बोलले नाही, ते फक्त हाणायचं काम केलं, डायरेक्ट हाणायला लागले. एकानं मुंडकं धरलं आणि पोतं टाकायला लागला अंगावर, पण मी काही पोतं टाकून दिलं नाही. मला वाटलं पोतीत घालून लागेल टायमाला जास्त आणतील, मी पोत्याला काही स्पर्श होणं दिलं नाही, बोललेच नाही ते. मी मी आरडाओरड केलं, म्हणलं भाऊ पैसे लागले तर पैसे घ्या, पण हाणू नका, माझी तुमची काही दुश्मनी नाही. पण त्याने ते हाणलंच.
अचानक झालेल्या मारहाणीत भडांगे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पायावर घाव घालण्यात आले. हल्लेखोरांनी त्यांच्याकडे असलेली रोकड नेली नाही, मात्र मोबाईल आणि दुचाकीची चावी घेऊन पसार झाल्यानं हा घातपात करण्याच्या उद्देशानं हल्ला केल्याचा अंदाज वर्तवला जातोय. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, Shirdi.